नमस्कार मंडळी नवरीमे हिटलरला ही छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय आणि गाजलेली मालिका आहे मात्र लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे त्यामुळे चाहते नाराज आहेत मात्र असं असलं तरी नवरीमे हिटलरलाच्या चाहत्यांसाठी एक खुशखबर आहे नवरी हिटलरला मालिकेतील अभिनेत्रीची स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेत वर्णी लागली आहे एजी आणि लीलाच्या लव स्टोरीला प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळालं या मालिकेत वर्लरी विराज लीलाच्या भूमिकेत होती तर राकेश बापटने मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारली या मालिकेत एजेच्या पहिली पत्नी अंतराची एंट्री झाली होती नवरी मे हिटलरला मध्ये अभिनेत्री माधुरी भारती अंतराची भूमिका साकारताना दिसली आता नवरी मे हिटलरला संपल्यानंतर माधुरीच्या हाती नवा प्रोजेक्ट लागला आहे माधुरीची स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेत एंट्री झाली आहे स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह मालिकेत अभिनेत्री माधुरी भारती दिसणार आहे या मालिकेतील नवा लूक तिने शेअर केला नवीन लूक नवीन भूमिका आजपासून शुभविवाह मालिकेत स्टार प्रवाहावर भेटूया असं म्हणत तिने इन्स्टावर पोस्ट शेअर केली त्यामुळे आता माधुरीला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत